नमस्ते, जय महाराष्ट्र. माझ्या महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना माझा नमस्ते. आपल्या संघटनेतील सदस्यताई असतील, नवीन असतील, जुन्या असतील, सर्व सदस्यताईंचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर भगिनी आपल्या व्हिडिओंना प्रेम देत आहे, आपल्या संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होत आहे, तर त्या संदर्भात मी त्या ताईंचं खूप खूप आभार मानू इच्छिते. आणि आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सर्व ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही नवीन माहिती असेल, नवीन अपडेट असेल ते डेफिनेटली तुमच्यापर्यंत मला देता येईल. ठीक आहे ताईंनो, तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ लावण्याचा विशेष हेतू असा आहे की अंगणवाडी सेविकांच्या व्यथा, आपलं चॅनलच अंगणवाडी ताईंच्या व्यथा, त्यांच्या अडचणी आणि त्यांच्या कामाविषयी आहे, याची तुम्हाला पूर्ण जाणीवच आहे. तर ताईंनो, आज 26 जुलै, तर कालचाच नवीन GR आहे शासनाचा. आपल्या मंत्रालयातून, आयुक्तालयातून त्यांनी GR काढलेला आहे की अंगणवाडी सेविकांचं जुलै महिन्याचं मानधन आणि त्यासोबत देण्यात येणारा प्रोत्साहन भत्ता, म्हणजे जी काही अतिरिक्त रक्कम आहे ती अदा करण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. आणि केंद्र शासनाकडून हा निधी वितरित झालेला नसला तरी तो आता आपल्याला जुलैच्या मानधनासोबत अतिरिक्त जो काही निधी असेल तो सर्व मिळणार आहे. म्हणजे आज सगळ्यात एक वर्ष होत आहे ऑक्टोबरमध्ये, तर मोस्ट अवेटेड थिंग जी म्हणावी लागेल, ज्याच्या सगळ्या जणी आतुरतेने वाट बघत होत्या, तो प्रोत्साहन भत्ता मिळण्याची आता वेळ जवळ आली आहे. आणि त्या संदर्भात शासनाने आता GR पण लागू केलेला आहे. तो GR मी आपल्या कम्युनिटी पोस्टला टाकून देते, तो तुम्ही सर्व ताईंनी बघून घ्या. तर ताईंनो, असे असले तरी ही सर्वांसाठी आनंदाची गोष्ट असली तरी प्रोत्साहन भत्ता हा 100% सर्व ताईंना मिळणार नाही आहे. यामध्ये ऑनलाईन कामातील बऱ्याच त्रुटी आहेत. ऑनलाईन काम ज्याचं जितक्या पर्सेंट असेल टक्केवारीनुसार मिळणार आहे आणि काहींना ते 100% मिळू शकतं. अशा बोटावर मोजण्या इतक्याच ताई असणार आहे, कारण काही आपण 1-2 महिने बघितलं तर काही ताईंचं पोषण ट्रॅकर हे अक्षरशः बंद होतं आणि पोषण ट्रॅकर बंद असल्यामुळं त्यांना हा प्रोत्साहन भत्ता मिळू शकत नाही, हेही तितकं वाईट गोष्ट आहे. प्लस त्यानुसार काही ताईंची माहिती जात नव्हती, त्यांनी फॉर्म भरलेले होते पण तरुण ते फॉर्म सबमिट झालेले नाही, तर त्यांनाही ते 100% प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही. अशा प्रकारे प्रोत्साहन भत्ता हा वितरित होणार आहे लवकरच आपल्या जुलैच्या मानधनासोबत. परंतु असे असले तरी तो किती येईल, कसा येईल याची मात्र अजून त्याच्याबद्दल काहीही आपल्याला अजून कल्पना नाही. का तर त्यांनी जे गुणांकन दिलं होतं, त्यांनी जे मूल्यांकन दिलं होतं त्याप्रमाणे आपल्या किती ताई पात्र होत आहे हे आपल्याला काहीही कल्पना नाही आहे ताईंनो. त्यामुळे तो ज्याच्या त्याच्या कामावरच अवलंबून असेल. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषाबद्दल आणि प्रोत्साहन भत्त्याच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारत राहता ताईंनो. तुमच्या प्रत्येक कमेंटचं, शंकेचं समाधान करण्यासाठी मी बांधील आहे, आपली संघटना बांधील आहे. आणि ते तुम्ही बघतच असता की व्हिडिओ खाली तुम्ही ज्या कमेंट करता त्याचे उत्तर मी तुम्हाला देतच असते. तर सगळ्या ताईंसाठी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. काही ताईंचे बरेच मेसेज पण आले होते, ताई प्रोत्साहन भत्त्याबद्दल काय, प्रोत्साहन भत्ता कधी येणार? तर आज ती वेळ आलेली आहे ताईंनो. प्रोत्साहन भत्त्याबाबत GR शासनाने काढलेला आहे आणि आता जुलैच्या मानधनासोबत प्रोत्साहन भत्ता अदा करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर सगळ्या ताईंसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण फुल ना फुलाची पाकळी कुठंतरी एवढं कमी मानधन असताना आपण एवढं ऑनलाईन कामासाठी स्ट्रेस घेतो, ऑनलाईन कामं करतो, खूप काळजीने करतो आणि त्याचा मोबदला कुठंतरी शासनाने नवीन GR काढल्यापासून आपल्याला दिलेला नव्हता, आता तो आपल्याला देण्यात येत आहे. याबद्दल खरंच खूप चांगलं वाटतं. परंतु तो 100% जास्तीत जास्त म्हणजे जास्तीत जास्त ताईंना 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता यावा अशी अपेक्षा करते. ताईंनो, सगळ्यात महत्त्वाच्या दुसरी अजून एक गोष्ट आहे की शासनाने आपल्याला ज्या वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत, वेगवेगळ्या कामं लावलेली आहेत, त्याविषयी बोलताना मला सांगावं वाटतं की मी वेळोवेळी सांगितलेलं आहे ताईंनो, प्रत्येक व्हिडिओमधून तुम्ही बघितलं असेल की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ह्या एक सालाचे गडी आहे अशी वागणूक शासन आपल्याला वारंवार देत आहे आणि त्याची जाणीव आपल्याला प्रत्येक योजनेच्या कामावेळी दिसून येते ताईंनो. कसे की बघा, आता ज्यावेळेस लाडकी लेक योजना आली तेही आपण योजने प्रभावीपणे राबवली, लाडकी बहीण योजना आली तीही आपल्या ताईंनी प्रभावीपणे राबवली आणि या सगळ्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीनंतर आपल्या माथी पडलेली आहे आता एक प्रधानमंत्री मातृवंदना योजना, जी योजना आपल्या खात्याशी नाही आणि ज्या योजनेशी आपला तीळ मात्र संबंध नाही अशा योजनेचं काम शासनाने आपल्याकडे लादलं आहे आणि आपल्याला अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे की आपल्याला ते काम करावं लागेल आणि कुठल्याही परिस्थितीत ते काम करावंच लागेल. मग मला एक सांगा ताईंनो की आपण ते काम का करावं? जर ती योजना ही आरोग्य खात्याची आहे, बरोबर ना? जर ती योजना ही आरोग्य खात्याची आहे तर मग ती काम महिला बाल विकास विभागाने का करावं? ऑलरेडी आपण गरोदर मातांची नोंदणी करणं, त्यांना गृहभेटी देणं, त्यांना पूरक पोषण आहार देणं, या वेगवेगळ्या बाबी आपण याच्यामधून देत असतो. ICDSच्या आपल्या ज्या अंगणवाडीच्या योजना आहे त्याच्यामधून देत आहे. तर मग प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आपल्याकडे का दिली? आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य खात्याची ही योजना आपल्या महिला बाल विकास विभागाने का स्वीकारली?
याचं उत्तर देखील अनुत्तरित आहे ताईंनो. कारण की जर ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आरोग्य खात्याकडे कर्मचारी आहेत, ऑलरेडी आरोग्य खात्याकडे आशा सेविका आहेत, ऑलरेडी आशा त्यांच्याकडे ANM आहेत, त्यांच्याकडे तेवढा स्टाफ आहे. जर त्यांच्याकडे एवढं मनुष्यबळ उपलब्ध होतं तर ती योजना अंगणवाडी सेविकांच्या माथी मारण्याचं नेमकं कारण काय आहे? कारण अंगणवाडी सेविकांचं असं झालंय, जेव्हा लाडकी बहीण योजना आपण यशस्वी राबली आहे त्यापासून आपल्याकडं वेगवेगळ्या योजनांचा भडीमार सुरू आहे ताईंनो. मग तो महसूल विभाग असो, ग्रामविकास विभाग असो आणि तो आपला महिला बालकल्याण विभाग असो, आरोग्य विभाग असो, वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला अनेक प्रकारच्या योजनांची कामं राबवली जात आहेत. मग मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतेच ना ताईंनो की अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या सरकारच्या सालाच्या गाड्याप्रमाणे कामं करतात, पडेल ते काम करतात, वाटेल ते काम करतात. याचा परिणाम म्हणजे आपल्याला त्यांची प्रत्येक योजना आपल्याला ही फुकटमध्ये राबवावी लागते आणि फुकटमध्ये राबवल्या लागल्यामुळं आपली त्यांनी थोडीसुद्धा किंमत ठेवली नाही आणि याचा आपल्याला काहीही मोबदला व्यवस्थित मिळत नाही ताईंनो. याचा मोबदला मिळत नसताना देखील आपण ही कामं करत आहोत आणि आपण ही कामं मोफतमध्ये केल्यामुळं आपल्याला अनेक योजना ह्या आपल्या माथी मारत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा त्यांनी घेतला आहे की आपला कर्मचारी हा एकजूट नाही आणि एकजूट नसल्यामुळं या विखुरलेल्या कर्मचाऱ्यांचा, असंघटित कर्मचाऱ्यांचा त्यांनी चांगल्या प्रकारे फायदा घेतलाय ताईंनो. याचा फायदा त्यांनी असा घेतलाय की कुठली योजना द्या, अंगणवाडी सेविकांना द्या, मदतनीसांना द्या, त्या राबवतात, यशस्वीपणे राबवतात आणि त्या मोबदला पण मागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते यांची एकजूट पण नाही आणि ते एकजुटीने लढा पण देऊ शकत नाही. संघटनांमध्ये पण वादविवाद, त्यांच्या कर्मचाऱ्यांमध्ये पण एकजूट नाही, त्यांच्यात पण आपापसात वादविवाद, त्यांच्यात पण मतभेद आणि याचा सगळा फायदा सरकारने उचललाय. आणि त्याच्यामुळं आपल्याला ज्या संघटित आपण राहिलोय त्याचा सगळ्यांनी फायदा उचलून आपल्या कर्मचाऱ्यांचा फक्त फुकटमध्ये वापर करण्याचं काम चालवलंय ताईंनो. तुम्ही बघा ना, कोणती पण योजना आली ना, त्यांचं पहिलं वाक्य काय असतं की तुम्हाला हे काम करावंच लागेल, अशी त्यांची भाषा असते. आणि मग आपल्यातल्या काही जे दलालकी करणारे सेविका असतात, मदतनीस असतात, त्याच्यामुळं ते पुढाकार घेतात आणि त्या पुढाकार घेतल्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातील ताईंना याचा फटका बसतो आणि सर्व ताईंना ही कामं करावी लागतात. आता पोषण ट्रॅकरचं उदाहरण घेतलं तर आमका तालुका अव्वल, आमका जिल्हा अव्वल, अमक्या यांचं काम राज्यात एक नंबर, महाराष्ट्रात एक नंबर, भारतात एक नंबर. आणि मग तुम्हाला कोणता भारतरत्न पुरस्कार मिळणार आहे, तुम्हाला कोणता अर्जुन पुरस्कार मिळणार आहे?
काय तुम्हाला काय मिळणार काय एवढं सगळं करून? तुमचं फक्त वाहवा केली जाणार आहे, सर्टिफिकेट मिळणार आहे, प्रमाणपत्र मिळणार आहे आणि तुमचं याच्यामधून तुम्हाला कोणता मोठा पुरस्कार मिळणार आहे? अव्वल कामं करू देखील, पण त्याचा असा काय मोबदला ना असा काय पुरस्कार तुम्हाला मिळणार आहे? आता काही समाजसेविका म्हणतील की मॅडम आम्ही काही कर्म करीतो, आम्ही फळाची अपेक्षा करत नाही, आम्ही फक्त काम करतो, आम्ही म्हणजे काही मोबदला मिळावा म्हणून करते. अरे धर्मशाळा आहे का? धर्मशाळा आहे का? काहीतरी पोटा पाण्याचं आहेच ना. अंगणवाडी सेविका मदतनीसांना देखील लेकरं बाळ आहेत ना, त्यांचे पण शिक्षण आहे, त्यांना पण पोट पाणी आहे ना. त्यांचा विचार कोणी करायचा आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे ताईंनो, तुम्ही स्वतः यासाठी दोषी आहात, कारण तुम्ही स्वतः त्याचा विरोध करत नाही. तुम्ही स्वतः त्याचा विरोध करत नाही, याचा अर्थ तुम्हाला हे सगळं मान्य आहे. तुम्हाला हे सगळं मान्य आहे, त्यामुळे हे सगळं सरकार करताय तुमच्या पाठी. करा विरोध प्रधान मातृवंदना. आहे का तुमच्यात हिंमत? आहे का तुमच्यात हिंमत? तुम्ही करणार का हे प्रधान मातृवंदनेचं काम? मला एक आवाजाने कमेंट करून सांगा. जेवढ्या ताई आपल्या कम्युनिटीला आहेत तेवढ्यांनी पण व्हॉट्सअपला पण सांगा. आणि ज्या ताई आपल्या संघटनेला जॉईन नाही त्यांनी मोठ्या प्रमाणावर जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा कमेंट बॉक्समध्ये पण तिच्या लिंक मी पिन करते, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही संघटनेला जॉईन व्हा. मला सांगा, एक मताने तुम्ही प्रधान मातृवंदना योजनेचं काम जर नाकारलं तर ही योजना आपण अजूनही नाकारू शकतो. फक्त तुमचं आता मला एकजूट हवी आहे ताईंनो. एकजूट फक्त तुम्हाला प्रधान मातृवंदना योजनेसाठी नाही करायची, एकजूट तुम्हाला ऑनलाईन कामाच्या बहिष्कारासाठी पण करायची आहे ताईंनो. आजचा व्हिडिओ मी तुम्हाला लावला होता की प्रोत्साहन भत्ता येणार आहे. खूप बहिणींनी वाट बघितली आहे वर्षभर या कामाची, तर ती गुड न्यूज देण्यासाठी मी आज तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु त्यासोबतच त्याच्या मागे काय लपलेलं आहे, काय दुःख आहे आणि आपल्यात त्या काय कमतरता आहेत हे तुम्ही जाणून घेणं खूप गरजेचं आहे ताईंनो. की तुम्ही एकमताने पोषण ट्रॅकरवर बहिष्कार कसा करायचा आहे, की पोषण ट्रॅकरचा त्या संदर्भात मी एक वेगळी माहिती घेणार आहे, त्या संदर्भात मी लाईव्ह पण घेणार आहे. आज शनिवार आहे, आज उद्या मी त्या संदर्भात लाईव्ह घेते की कशा संदर्भात आपल्याला नेमकं कशा प्रकारे ऑनलाईन संप करायचा आहे आणि याबद्दल तुमचं मत काय आहे, तुम्ही ऑनलाईन संपासाठी तयार आहात का ते देखील मला कळवा. कारण की पोषण ट्रॅकरमध्ये आपण रोजची हजेरी भरणार आहे, अंगणवाडी ओपन दाखवणार आहे, आपण जे SCM भरतो, आपण जे उपस्थिती आणि आपला रोजचा आहार ची हजेरी भरतो, ज्या आपण रोजच्या जे पूर्वप्राथमिक हजेरीच्या ॲक्टिव्हिटी असतील त्या भरतो, तो जो फॉर्म आहे तो आपण रेग्युलर भरणार आहोत, अंगणवाडी उघडी देखील दाखवणार आहोत. परंतु राहिला प्रश्न हा फक्त THR वाटपाचा, तर टेक होम रेशनसाठी THR वाटपासाठी फेस कॅप्चर हे दर महिन्याला बंधनकारक केलेलं आहे.
हा THR हा दर महिन्याला येतच नाही, त्यामुळे दर महिन्याला THR face capture करणं हे चुकीचं आहे आणि यासाठी पालकांचा पूर्ण विरोध आहे. या संदर्भात पालकांच्याही लेखी तक्रारी आपण ऑफिसकडे पोहोचवणार आहोत आणि दर महिन्याला हे फेस कॅप्चर आपण बंद करणार आहोत. आपल्याला बहिष्कार करायचा आहे फक्त आणि फक्त THRच्या वाटपाच्या रजिस्टरवर, THR वाटपाच्या आपल्या फक्त ऑनलाईन माहितीवर. आपण कुणीही THR भरायचं नाहीये. 1 ऑगस्टपासून ही चळवळ तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात पाठवा की 1 तारखेपासून आपण कोणीही दर महिन्याचा फेस कॅप्चर करायचं नाहीये. THRच्या फॉर्मवर आपण बहिष्कार टाकायचा आहे. eKYCची फार तर फार तर जेवढे तुमच्या ह्याच्याने शक्य आहे ताईंनो तेवढी eKYC तुम्ही करून घ्या, कारण eKYC ही अशी प्रक्रिया आहे की ती एकदाच करायची आहे आणि ती एकदा केल्यानंतर आपल्याला दर महिन्याला फेस कॅप्चर करूनच फॉर्म भरायचा आहे THRचा. पण eKYC केल्यानंतर फेस कॅप्चर करायचं नाही आहे, काही गरज नाही आहे. आपोआप वाटप आपले THR वाटप शून्य राहू द्या, काही फरक पडत नाही. THR वाटप शून्य राहू द्या, काही हरकत नाही ताईंनो, पण दर महिन्याला फेस कॅप्चर करायचं नाहीये. दर महिन्याला THR येत नाही, दर महिन्याला पूरक पोषण आहार येत नाही, ही गोष्ट पण लक्षात घ्या तुम्ही ताईंनो. त्यामुळे आपल्याला एकमतात महाराष्ट्रात पूर्ण एकमताने निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला THRचा फॉर्मवर बहिष्कार करायचा आहे, एकमताने बहिष्कार करायचा आहे. आपल्याला पण eKYC करायचे आहे, एवढं लक्षात घ्या. जेवढ्यांचे शक्य आहे तेवढ्या eKYC करा तुम्ही. आणि उर्वरित काही लाभार्थ्यांच्या जर eKYC करणं शक्य नसेल तर त्याच्यासाठी अजून एक ट्रिक आहे, ती मी युनियनच्या ग्रुपला सांगते आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते. जर तुमच्या KYCसाठी लाभार्थ्याचा पालक नंबर मोबाईलला लाभार्थ्याचा जो पालक आहे त्या पालकाचा जर मोबाईल नंबर त्याला आधारला नसेल दिलेला किंवा OTP येत नसेल किंवा अजून फेस कॅप्चरच्या काही अडचणी असतील, चेहरा जुळत नसेल किंवा अजून काही अडचणी असतील तर सरळ तुमच्या स्वतःच्या आधार कार्डचा वापर करा. स्वतःचा आधार कार्ड लाभार्थी डिलीट करा तो, म्हणजे तुमच्या जे सुपरवायझर आहे त्यांना तो लाभार्थी डिलीट करायला सांगा आणि तो लाभार्थी नव्याने भरा. त्यासाठी आपल्या स्वतःचा आधार जोडा, आपल्या कुटुंबातला आधार जोडा, त्या लाभार्थ्याच्या इतर कोणी कुटुंबातला सदस्य असेल त्याचा आधार जोडा. ज्याच्या आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक आहे असा आधार, म्हणजे ज्याच्यावर OTP जाऊ शकतो असा आधार जोडा आणि सरळ त्या लाभार्थ्याची eKYC करून घ्या. काहीही फरक पडत नाही. त्यांनाही फक्त काम पाहिजे, आपल्यालाही कामाची आकडेवारी 100% पाहिजे. त्यांनाही खरं काम नकोय आणि आपणही त्याला आपलाही नाही इलाज आहे ताईंनो. कारण कसं तुम्ही म्हणत असाल की मॅडम तुम्ही खूपच खरं बोलता, हे बघा ताईंनो, जे खरं आहे त्याला काय वाईट वाटायचं. ज्याला लाभार्थी, आज एखादा लाभार्थी आपल्या अंगणवाडीत आहे आणि त्याच्याकडे आधार कार्ड नाही आहे किंवा काही इश्यू असतील, त्याचा OTP जात नसेल किंवा अजून काही ऑनलाईन इश्यू असेल, टेक्निकल इश्यू असेल, बरोबर, परंतु तर त्याचा तो लाभार्थी आहे ना, तो आज रोजी आपल्याकडे आहे, आहाराला आहे, सर्व आहे, पण त्याची KYC होत नसेल तर आपल्यालाही अडचण, शासनालाही अडचण. सरळ आपला आधार क्रमांक त्याला देऊन टाका, OTP घ्या आणि eKYC त्या लाभार्थ्याचे करून टाका. फेस कॅप्चर पण आपलं स्वतःचं देऊन आपण एका एका कार्डवर, किमान एका आधार कार्डवर 5 OTP जाऊ शकतात, 5 KYC होऊ शकतात, 5 फेस कॅप्चर होऊ शकतात आणि 5 मोबाईल व्हेरिफिकेशन होऊ शकतात. बरोबर? पर्याय नाही, जेवढे खरे होईल तेवढे तर करा, पण अदरवाईज बाकीचे नाही होऊ लागले तर काही ना मोठा नाईलाज आहे त्याला. अशा पद्धतीने काम करा तर 100% काम करून टाका. कारण की परत तुम्ही म्हणशाल की मॅडम तुम्ही म्हणला KYC करू नका, असं करू नका, तसं आणि आता परत असं करायला सांगताय. ठीक आहे, KYC जी प्रक्रिया होऊ शकते किंवा ज्या प्रक्रियेला काही ऑप्शन आहेत त्यात काम आपण जरूर करावं आणि ते या पद्धतीनं करावं, कारण त्यांना पण पळवाट आहे तसे आपल्याला आहेत. कसं आहे ताईंनो, आहार सगळ्यांना माहिती आहे की THR हा दर महिन्याला येत नाही. वरून मुख्यमंत्र्यापासून तर पार आपल्या शिपाईपर्यंत, कारकुनापर्यंत, मदतनीसताईपर्यंत माहिती की आहार दर महिन्याला येत नाही, दर 2 महिन्यातून आहार येतो. मग दर महिन्याला KYC कशी करणार? कोणाला वेळ लागलाय? आणि दरवेळेस आता सांगून तर झालेलं आहे की आहार तर एकदम कुत्रा खात नाही, इतका निकृष्ट दर्जाचा आहार आहे आणि अशा आहार न्यायला कोण येणार आहे, बरोबर ना? तर आजच्या व्हिडिओमधून खरं सांगण्याचं तात्पर्य हेच होते की आपल्यावर जे अन्याय झालेत आपल्या ताईंनी याचं कुठेतरी आत्मपरीक्षण करावं. माझे जे वेगवेगळे व्हिडिओ आहेत ताईंनो, ते व्हिडिओ लावण्याचे पण तुम्हाला उद्देश हेच आहे की कुठेतरी याच्या विरुद्ध आवाज उठवा आणि हा आवाज उठवण्यासाठी सर्व ताईंनी एकत्र यावे आणि एकत्र येऊन मेहनत घ्या, एकत्र येऊन लढा द्या. आणि जर पोषण ट्रॅकरचा संप करायचा असेल तर त्या संदर्भात आपल्या सर्व महाराष्ट्रातील सेविका मदतनीस ताईंना एकजूट करावी लागेल आणि हा लढा यशस्वी करावा लागेल आणि त्यासाठी एकजूट झाल्याशिवाय पर्याय नाही ताईंनो. तर आजचा व्हिडिओ लावण्याचं कारण देखील हेच आहे ताईंनो की एकजूट फक्त बोलण्याने होत नाही, एकजूट ही करावी लागणार आहे, याच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल. जशा इतर संघटना असतात, शिक्षक कर्मचारी संघटना आहेत, आशा भगिनींच्या संघटना आहेत, त्या जशा एकजुटीने नाही म्हणायला शिकतात तसे नाही म्हणायला शिका. आणि एकजूट करणार असेल तर प्लीज तुम्हाला सर्वांना विनंती ताईंनो की आपल्या पोषण ट्रॅकरचा जो फेस कॅप्चरचा भाग आहे, KYCचा भाग आहे, यावर बहिष्कार करा आणि फक्त तेवढ्या फंक्शनवर बहिष्कार करण्यासाठी या 1 ऑगस्टपासून तुम्ही तयार आहात का हे मला कमेंटमधून नक्की कळवा. आणि जर करायचंच असेल तर सर्व महाराष्ट्रभर करा आणि 4 जणींनी काम करायचं आणि त्याचा बाकीच्यांना त्याचा फटका बसायचा असं काही करू नका. एकजूट करायची असेल तर सरळ पोषण ट्रॅकरवर THR हे ऑप्शन उघडू नका, बाकीची माहिती भरा. तरी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच निवेदन द्यायचं आहे की ही विनंती समजा की आता तरी एकजूट करा. या वेगवेगळ्या योजनाबाह्य कामं ज्या शासनाला विसर पडत चाललाय की ही योजना म्हणजे केंद्र पुरस्कृत आहे, शासनाला जो विसर पडत चाललाय की योजना कशासाठी राबवलेली आहे, बरोबर ना?
आपली अंगणवाडी जेव्हा आली होती तेव्हा त्या अंगणवाडीचे सेवा काय होते, उद्दिष्ट काय होते, याचा विसर शासनाला पडलाय. पण याचा विसर तुम्हाला आम्हाला होता कामा नये ताईनो. याचं शासनाला आपल्याला दाखवून देणे गरजेचं आहे की अंगणवाड्यांचे मुख्य उद्दिष्ट काय आहे, सेवा काय आहेत आणि अंगणवाड्या कशासाठी आहेत. आज भलतंच अंगणवाड्यांची कामं बाजूला राहिलेत. आज अंगणवाड्या कुठेतरी बंद होण्यामागे सुद्धा शासनाचंच धोरण आहे, कारण की जर एवढे ऑनलाईन कामं, एवढ्या योजनांची कामं अंगणवाडी सेविकांना दिलेली असतील तर पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडी ताईंना त्या लाभार्थ्यांना देणं शक्य होणार नाही. एवढ्या कमी वेळापत्रकामध्ये त्यांना एवढी कामं शक्य नाही, तसेच आहार वाटपही शक्य नाही. या सगळ्या गोष्टी एवढ्याशा वेळापत्रकामध्ये होऊ शकत नाही ताईंनो. म्हणून कुठंतरी एकमताने आवाज उठवणं गरजेचं आहे आणि हा आवाज आपल्या नवीन संघटनेमार्फत उठवा, नवीन संघटनेला सपोर्ट करा. आणि माझे कुठले मुद्दे पटत नसेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि जे मुद्दे पटत असतील तर तेही तुम्ही सांगा. वेळोवेळी वेगवेगळे नवीन प्रश्न घेऊन मी तुम्हाला येतच असते. हाही व्हिडिओ त्या संदर्भात लावला आहे आणि प्रोत्साहन भत्ता सर्वांना लवकरच मिळणार आहे, त्यासाठीही प्रार्थना करूयात आणि जास्तीत जास्त ताईंना 100% प्रोत्साहन भत्ता मिळावा यासाठीही प्रार्थना. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक लाईव्ह घेऊयात आपण आज शनिवार रविवारचं आणि सर्व ताईंना, महाराष्ट्रातील ताईंना आवाहन करते की लाईव्हला जॉईन व्हा. मोठ्या प्रमाणात आपल्या भगिनी जॉईन होत असतात, तो आपापले शंका प्रश्न त्याच्यामध्ये मांडत असतात आणि एकमेव संघटनेचा आपला हक्काचं चॅनल आणि एकमेव रणरागिणी अशी आहे की जी तुम्हाला लाईव्ह उत्तरं देते, तुमचे प्रश्न लाईव्ह सोडवते आणि तुमच्यासाठी लाईव्ह हजर असते. तर चला, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद ताईंनो. जय महाराष्ट्र.